सेन्सेक्स पडला म्हणून काळजीत पडलेल्यांना आता दिलासा मिळू लागलाय. सलग दुसऱ्या दिवशी सेन्सेक्स 609 अंकांनी वाढून 74,340 वर गेला, तर निफ्टी 207 अंकांनी वधारला आणि 22,544 वर स्थिरावला. आज सर्व क्षेत्रीय निर्देशांक हिरव्या रंगात बंद झाले, त्यामुळे गुंतवणूकदार सुखावले आहेत. अप डाऊन असे हेलकावे घेणारा शेअर बाजार अनेकांना अनेक प्रकारे धक्के देत असतो, म्हणून तर शेअर बाजाराचा अंदाज येत नाही. गेले 2 आठवडे भारतीय शेअर बाजारात प्रचंड घसरण झाली, त्यामुळं अनेकांचा जीव टांगणीला लागला होता. पण या आठवड्यात भारतीय शेअर बाजार सावरलाय. आज सलग दुसऱ्या दिवशी सेन्सेक्स 609 अंकांनी वाढून 74,340 वर गेला, तर निफ्टीमध्ये 207 अंकांची वाढ झाली आणि 22,544 वर गेला. मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक वाढले. Metal, oil and gas, pharmaceutical, FMCG कंपन्यांचे शेअर्स प्रामुख्यानं वाढले. Asian Paints, Reliance, Tata Steel, Sun Pharma, Hindustan Unilever, Bajaj Finserv हे शेअर्स 2 ते 5 टक्क्यांनी वाढले. रिलायन्स इंडस्ट्रीज, श्रीराम फायनान्सचे शेअर्स 2 टक्क्यांनी वधारले, तर टेक महिंद्रा, कोटक बँक, झोमॅटो हे शेअर्स आज खाली आले. एकूणच घसरणीनंतर भारतीय शेअर बाजारात पुन्हा वाढ होऊ लागल्यानं गुंतवणूकदारांमध्ये समाधान आहे.